मुलांच्या परीक्षा होऊन 4 दिवस झाले तरी सुषमा अजून रिझर्वेशनचे काहीच बोलली नाही. प्रवीणला आश्चर्यच वाटले. शेवटी त्यांनी विचारले, का यंदा आईकडे जाण्याचा विचार दिसत नाही? पाहते रे. ते ऐकून तिच्या सासूबाई म्हणाल्या, अग शाळांना पण सुट्ट्या लागल्या, मग रिझर्वेशन मिळणार नाही, गाड्यांना गर्दी होईल म्हणून विचारतोय तो. सुषमा आणि प्रवीण सुखी जोडपं, 2 मुलगे आणि सासूसासरे. दरवर्षी मुलांच्या परीक्षा कधी होतात आणि केव्हा माहेरी जाते असे तिला नेहमी होत असे. आई माझी वहिनी अवनी माहेरी गेली आहे, ती केव्हा परत येते त्यानुसार मी जाईन, म्हणजे तिचा बरोबरही राहता येईल. संध्याकाळी बाजारात भाजी घेताना 5व्या मजल्यावरची साक्षी भेटली. भाजीवालीशी नेहमी घासाघीस करणारी साक्षी, काय आज फक्त बटाटे घेतले? तर म्हणाली, उद्या माहेरी जाते आहे. साक्षीच्या आवाजात खूप उत्साह दिसत होता. भावाचं लग्न आहे, हे येतील नंतर, म्हणून बटाटे घेऊन ठेवते, यांना कधी घरी करावे असे वाटले तर. अग सुषमा, तू केव्हा जाते माहेरी? तुझ्या भावाचे लग्न झाले, कशी आहे तुझी नवी भावजय? छान आहे. मग जाणार न? हो, जाईन लवकरच. यावेळेस माहेरी जाण्याचा मनातून इतका उत्साह का वाटत नाही याचा विचार सुषमा करत होती. धाकटा भाऊ आशिष याचे लग्न नुकतेच झालेले. अवनी नवी भावजय खूप आवडली सुषमाला, खूप हुशार पण जरा अल्हड. त्यावेळेस माहेरी वरचेवर जाणे झाले. त्यानंतरही मंगळागौर, संक्रांत यानिमित्तानेही जाणे झाले, पण फारसे राहायला नाही जमले. तरीही जाणवले आई थोडीशी नाराज दिसते, नेमके काय कारण ते कळत नव्हते. नवीन सुने बरोबर ॲडजस्ट करणं जमत नसावे. असो, यावेळेस जास्त दिवस राहिल्याने कळेलच, जाऊनच यावे. घरी येऊन तिने प्रवीणला रिझर्वेशन करण्याविषयी सांगितले. मुलांना तर खूपच आनंद झाला. मामा मामी बरोबर मजा करायला मिळेल, आजीकडून लाड, मग आणखीन काय हवे. आईकडे पोहोचल्यावर सुषमाचे जंगी स्वागत झाले. अवनी नुकतीच माहेरून आलेली होती. खूप बडबडी, उत्साही. माहेरच्या गमती जमती सांगता सांगता तिच्या डोळ्यात नवीन उत्साह दिसत असे. असेच दिवस जात होते. आई काही बोलत नसली तरी मधून मधून चिडचिड करते हे सुषमाला जाणवलं. एक दिवस सुषमा व अवनी दोघीजणी लग्नाचा अल्बम पाहत बसल्या होत्या. आई स्वयंपाक घरात काहीतरी काम करत होत्या. सुषमा काय करतीये? इकडे ये. काय बाई, किती गप्पा, काय करायचं उरलंय आई? सुषमाने स्वयंपाक घरात येऊन विचारले. काही नाही, कोशिंबिरीत लिंबू पिळून फोडणी करायची आहे, तेवढेच ना. अगं ते वेळेवर करू, आधीपासून नाही करत काकडीचा क्रंच जातो. अजून काय काय करायचे सांग. काही नाही. मग तू इतकी बडबड का करतीये? आई, मी आल्यापासून पाहते तू यान त्या कारणाने सारखी चिडचिड करते. जाऊ का परत मी माझ्या घरी? काय बोलते? तुझ्यावर नाही राग माझा. मग आई, खरं सांग, तू अवनी वहिनीवर नाराज असते का? मग तिलान बोलता तू. लेकी बोले सुने लागे करते हे बरोबर नाही. अग पण आई, तू तीच तिला बोलत का नाही? हा तुझा भिडस्त स्वभाव तुलाच त्रासदायक होतो आहे. कसं बोलणार, मला ब्याच गोष्टी तिच्या पटत नाही, पण दुसऱ्याची पोर आप बोलणं तिला नाही आवडलं तर उगाच वाद होतील. हे बघ आई, माझे लग्न याच वयात झाले, मलाही सर्वच कळत होतं असं नाही. हो बाई, मी आले होते तुझ्या घरी तेव्हा मला सारख वाटायचं तू नीट काम करते की नाही, नाहीतर तुझी सासू म्हणेल हिला काहीच कसं येत नाही. अगं असं काही नाही. सुरुवातीला मला पण जमत नसे, कळतही नसे करावे की नाही करू, पण मग सासूबाईंनी स्वतः विचारलं की मी कुठली कामे करू इच्छिते, मला काय जमेल, हो का? हो आई, माझं चुकलं तर त्या बोलायच्या, पण एकट्यामध्ये, सर्वांसमोर नाही. म्हणजे काय, सुरुवातीलाच लग्न झाल्यावर त्या म्हणाल्या, सुषमा पाहुणे आहे तोपर्यंत 7 पर्यंत उठून खाली यायचे, पाहुणे गेले. त्यानंतर त्या म्हणाल्या, आरामात उठ, झोप पूर्ण करून, तुम्हा मुलींना दुपारी आराम नसतो. अग पण त्या लवकर उठतात ना? हो आई, ती त्यांची सवय आहे. आणि दुपारी त्या झोपतात, म्हणत होत्या या वयात झोप कमी येते, मग पडून राहून अंग दुखायला लागतं. हो खरं आहे आई, अवनी खूप साधी भोळी आहे, तिला नसेल समजत. तू हे असे शालजोडीतले टोमणे मारलेले तिला लागत असतील, पण आपलं काय चुकतंय? काय करावे हे नाही उमजणार. तिचा उरला सुरला उत्साहही संपेल. हो पण दरवेळी सांगायची काय गरज? लहान आहे का? स्वतःच स्वतःला नको का समजायला? बरोबर आहे तुझं म्हणणं, पण इतक्या दिवसात तुझ्या लक्षात आलं ना की तिला उमजत नाही किंवा करायची भीती वाटत असेल, नाही जमलं तर तू सांग स्वतःहून. मनातल्या मनात कुढत बसण्यापेक्षा बोलाव, त्यांनी बरेचसे गैरसमज दूर होतील. आई, पुढे अवनी नोकरी करू लागली तर अजून कमी वेळ ती घरी असेल तेव्हा काय करशील? पाहते जमत का? माझाही स्वभाव जरा जरा नाही आई, खूप बदलायला हवा आहे. तुला आपला स्वभाव हे मी माझ्या सासूबाईंना पाहून सांगते. हो बाई, त्यांचंच कौतुक कर मी काय आता परकीच ना तुझ्यासाठी, तसं नाही ग मम्मुडी माझी, म्हणत सुषमाने गळ्यात पडून आईच्या गालावर किस करत. तरी मला आवडते तूच, पुरे पुरे, चला आता.
जेवायला म्हणून सुगंधाताई हात धुवायला गेल्या. आज रविवार असल्याने आशिषला सुट्टी आहे, पाहून नाश्ता आरामात गप्पा मारत पार पडला. त्यानंतर आशिषला काफी प्यायची इच्छा झाली. अवनी करतेस तू? अवनीने आईकडे पाहत करू विचारले. अग कर बिनधास्त, यात काय विचारायचे? सुषमा म्हणाली. काफी खूपच मस्त बनली होती, वाह मजा आली, सर्वांनी तारीफ केली. 2 दिवसांनी सुषमा परत जाणार म्हणून त्यांनी बाजारात जायचं नक्की केलं. संध्याकाळी यायला उशीर होणार, स्वयंपाकाचे काय करा? निघताना सुगंधाताईंनी अवनीला बोलावून सांगितले, आम्हाला यायला उशीर झाला तर भाजी कर व कणिक भिजवून ठेव ब्र, आल्यावर गरम पोळ्या करू. भाजी कोणती करू तू ठरव, तुला जी फ्रीजमधली आवडेल ती कर, तुझ्या स्टाईलची म्हणत त्या सुषमाकडे पाहत हसल्या. घरी परतल्या तो भाजीचा मस्त वास घरभर दरवळत होता. नी टेबलावर सर्व जेवण तयार होतं. अग बाई तू सर्व केलं, पोळ्या पण वाह मस्त झाली भाजी. तोंडात घास घेतात सर्व बोलले, पोळ्या मला तितक्या नाही जमत. अवनी लाजत म्हणाली, रोज थोड्या कर येतील. सुषमा म्हणाली, करू आई मी, चालेल. हो माझी गुणाची म्हणत त्यांनी अवनीला जवळ घेतल, तशी मी पण म्हणत सुषमाही दोघींमध्ये शिरली. हो बाई तू तर आहेस म्हणत सुगंधाबाईंनी तिलाही जवळ घेतल. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.